ते बर्गर आणि आज
हॅलो, नमस्ते, कशा आहात तुम्ही सगळे? आणि आज मी बनवणार आहे बर्गर. तर बर्गरची recipe तुमच्याशी शेअर करते. आज थोडं वेगळं मी ट्राय करणार आहे. याआधी पण बर्गरची recipe मी शेअर केली आहे, थोडीशी वेगळी आहे आज. तर इकडे मी ब्लिंकिटवरून काही सामान मागवलं आहे आणि मागवताना मी आजच्या रेसिपीसाठी जे लागत होतं ते आणि थोडं 2-3 दिवसाचं पुढचं पण सामान मागवलं आहे. मनमाच्या डब्यासाठी पनीर आणि डोस्याचं बॅटर वगैरे, चिकन मसाला संपलेला तो, च्यवनप्राश. तर च्यवनप्राश मनवाला मॉर्निंगला चालू केलं आहे, सर्दी खोकला वगैरे होऊ नये म्हणून, इम्युनिटी वाढते त्याने. आणि यावेळी मी जे बर्गर बनवणार आहे ना, तर त्याला मी एक वेगळा सॉस, तंदुरी सॉस, तंदुरी मेयो म्हणून जे आहे मागवलं आहे. तर हे मी फर्स्ट टाईम यूज करते आहे. अदरवाईज मी एका स्लाईसला केचप आणि एकाला मेयोनीज असं लावत होते किंवा पिझ्झा सॉस पण लावू शकतो, पण यावेळी मी हे तंदुरी मेयोनीज जे आहे ते यूज करणार आहे. इकडे मी काही व्हेजिटेबल्स बाकीचे कढीपत्ता, वाटाणा असं घेतलेलं आहे, हे लेट्यूस घेतलेलं आहे. आणि याचे पण 2 प्रकार येतात, तर चुकून माझ्याकडून हे मोठंवालं आलं नाही, तर मी ते व्हाईट आणि ग्रीन असं असतं ते वालं मागवते, ते जास्त टेस्टी लागतं. तर बर्गरचे मी 2 पॅकेट मागवलेत, कारण की मनवा जे आहे आता खाऊन परत सकाळी पण घेऊन जाईल टिफिनला, तर तिला आवडतं त्यामुळे. आणि वीकमधून एखाद वेळी जे आहे असं बनवलं जातं, अदरवाईज हेल्दी फूडच तिला मी देते. पोळी भाजी कंपल्सरी आहे त्यांच्या स्कूलमध्ये. इकडे मी बटाटे उकडलेत, वाटाणे पण, तर ह्याला स्मॅश करून यात काही मसाले मिक्स करणार आहे आणि मग त्याची टिक्की बनवून घेणार आहे. बाळाजवळ आहे बाळाची आजी, तोपर्यंत आम्ही दोघी जे आहे टाईम स्पेंड करतो मनवासोबत थोडासा टाईम.
ज्याला परत करायचं असेल त्याला.
आत्ता एक मध्ये भागल का तुझं?
नाही, दोन मध्ये. लागलं असेल सांगते ना.
मी खाणारच नाही आहे ब्रेड.
आत्ता तरी एकच लागलं कसं?
ते तुला मला माहीत होतं टिफिनला द्यायचं जास्त, म्हणून मागवलं 2. आजी पण नाही खाणार, टेस्ट करेल आजी, टिक्की खाईल.
टिक्की तर जास्त कर, मला खूप आवडते.
चल बनवू.
टिक्की डब्यात पण नाही.
मी काकडी, टोमॅटो, कांदा आणि हे वॉश करून थोडंसं चिरून सगळी तयारी करून ठेवते आणि मग टिक्की बनवते. जे आहे मनवा पण मला हेल्प करते थोडी थोडी आणि तिला आवडतं किचनमध्ये थोडं थोडं काम करायला. मध्ये पण तिने खूप सारी मला प्रेग्नन्सीमध्ये हेल्प केली. आता तर आई आहे, 4 महिने आई होती, आता बेबी ऑलरेडी 2 महिन्याचं झालं आहे. आणि मी थोडेसे व्हिडिओ लेट टाकते आहे, पण बेबी आता 2 महिन्याचं झाले आणि माझं रुटीन व्यवस्थित बसलं आहे, त्यामुळे आता व्हिडिओ परत एकदा मी टाकत आहे. अधूनमधून थोडंसं होतं की अजून लहानच बाळ आहे, तर कधी जमतं कधी नाही जमत.
इकडे बटाटे स्मॅश करून घेतलेत आणि वाटाणा ते मिक्स करताना थोडासा बारीक होईल त्याच्यातच. तर यात थोडे मसाले टाकणार आहे. सगळ्यात पहिले तर मी चिली फ्लेक्स टाकले त्याच्यात आणि तिखट जसं हवं आहे तसं. त्याच्यानंतर टाकलं आहे चाट मसाला. चाट मसाल्याने चव खूप छान येते टिक्कीला. तुम्हाला आवडत असेल तर अजून थोडंसं जास्त टाका. आणि मीठ नॉर्मल वापरू शकतो किंवा काळं मीठ वापरलं तरी चालतं आहे, पिंक सॉल्ट वापरलं तरी चालतं आहे. तर याच्यात मी नॉर्मल जे आहे सॉल्ट टाकलं आहे आणि थोडंसं तिखटही टाकलं आहे, हळद टाकली आहे. तर माझ्याकडे ब्रेड नव्हते, ब्रेड क्रम्स असतील तर ब्रेड क्रम्सच टाका यामध्ये, पण माझ्याकडे नव्हते तर प्लेन बिस्किट होते मारीचे, ज्याला काही फ्लेवर नसतो, फार कमी फ्लेवर असतो, असे बिस्किट्स चालतात. तर ते बारीक करून ते थोडेसे बाइंडिंगसाठी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. याऐवजी जर ब्रेड क्रम्स असतील तर तेच घाला, कारण की त्याने खूप छान क्रिस्पीपणा येतो टिक्कीला. पण नसतील तर हा ऑप्शन पण उत्तम आहे, हे पण यूज करू शकतो आपण. त्यानंतर थोडासा मैदा आणि पाणी घेतलं आहे, त्याचं एक बॅटर बनवून घेतलं आहे, याच्यात डीप करून त्यानंतर मग जे बिस्किटचा मी भुगा केला त्यात डीप करणार आणि तळून घेणार. आणि इकडे तुम्हाला बाळाचा आवाज येत असेल, मी बोलते व्हॉइस ओव्हर करते, तर तो आता जे आहे रिस्पॉन्स द्यायला लागला आहे, त्याला वाटतंय त्याच्याशीच गप्पा मारते मी.
तुझ्या आधी बर्गरचा व्हिडिओ केलेला आहे ना, परत कशाला करायचं?
झोळीत टाकलं का?
परत कशाला करायचं?
ही वेगळी recipe.
बर्गरचे जे हे आहे स्लायसेस, ते मी थोडीसे बटर लावून पॅनवरती गरम करून घेतले. तर सगळी प्रिपरेशन झाली आहे आणि फक्त लेअरिंग करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं गरम करणार आहे, कारण की गार होतं आणि गरम गरमच सर्व करून खाता येतं. तर एकीकडे मी लावले तंदुरी सॉस आणि एकीकडे लावलं आहे तंदुरी सॉस नाही सॉरी तंदुरी मेयो आणि एकीकडे नॉर्मल मेयो आपलं व्हाईटवालं ते लावलं आहे. आणि त्यानंतर टिक्की ठेवणार. इकडे मी टोमॅटो, काकडी हे सगळं चिरून घेतलं आहे ते ठेवणार आणि आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही ठेवा. म्हणजे एखाद्याला कांदा नाही आवडत तर कांदा स्किप करू शकतो आपण. त्यानंतर चीज स्लाइस ठेवणार आहे आणि मग गरम करून घेणार परत बटर लावून. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची recipe आवडली असेल. मला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण सांगा. भेटूयात आता नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.